जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आत्ताची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. सर्वसामान्य जनतेच्या खिशाला परवडणारा व सुरक्षित प्रवास म्हणून महामंडळाच्या एस टी बसकडे पाहिले जाते. मात्र अशातच एस टी महामंडळाच्या तिकीट भाड्यासंदर्भात एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यात आणि राज्याबाहेर उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवासी पर्यटनासाठी, देवदर्शनासाठी किंवा बाहेरगावी कामानिमित्त मोठ्या प्रमाणात एस टी बसने प्रवास करतात. यामुळे या काळात एस टी बसेसना मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यामुळे M S R T C म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून महसूल वाढीसाठी हंगामी तिकीट भाडेवाढ केली जाते. अशातच महामंडळाने एस टीच्या तिकीट भाड्यात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील प्रस्ताव राज्य मार्ग परिवहन प्राधिकरणाकडे पाठविण्यात आला असून त्यास मंजुरी मिळाली तर प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार हा तिकीट भाडेवाढ संदर्भातील प्रस्ताव मंजुरीसाठी पाठविण्यात आला असला तरीही सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे परिवहन प्राधिकरणाने निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा हा प्रस्ताव पाठविण्यास सांगितले आहे. एम एस आर टी सीने सर्व प्रकारच्या बसेसचे तिकीट दरवाढीचा निर्णय घेतला असून ही तिकीट भाडेवाढ हंगामी स्वरूपाची असणार आहे. म्हणजेच एप्रिलपासून ते पंधरा जून पर्यंत भाडेवाढ राहणार आहे. त्यानंतर अर्थात पंधरा जून नंतर तिकीट दर पूर्वीप्रमाणेच राहतील असे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.